या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्थ बसे तोची फसे, स्वस्थ बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. खडखड खडखड मंजूळ गाती झरे, गीत मधुर चौबाजूभरे. खडखड खडखड मंजूर गाती झरे, गीत मधुर चौबाजूभरे. जिकडे तिकडे फूल फळे, सुवास पसरे रसही गडे. जिकडे तिकडे फूल फळे, सुवास पसरे रसही गडे. परजांचे सोन्याचे तेरावे हेरावे, तेरावे हेरावे. तर मग कामी टाकून या, तर मग कामी टाकून या, नवी बघा ही दुनिया, नवी बघा या ही ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. पंख पाचूचे मोरांना, टिपते पाखरे मोत्यांना. पंच पाचूचे मोरांना, टिपते पाखरी मोत्यांना. पंख फडफडती घोड्यांना, मौज दिसेही थोड्यांना. पंख फडफडती घोड्यांना, मौज दिसेही थोड्यांना. चपल गती हरिण किती देखावे देखावे. तर मग लवकर धावून या, या बालांनो या रे या. तर मग लवकर धावून या, नवी बघा या ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या.